आपण पाहत आहात national circle news.
विष्णोरा गावाच्या महिला सरपंच गावात राहत नसल्याने मोर्शी शहरातून चालतो विष्णोरा ग्रामपंचायतचा कारभार. गावातील सरपंचाचे गावातील समस्येवर व गावातील नागरिकांवर दुर्लक्ष. विष्णोरा गावातील वार्ड क्रमांक 3 मध्ये झोपडपट्टीतील गोरगरीब जनतेच्या समस्या जाणून घेत नसल्याचा तेथील नागरिकांचा आरोप. आरपीआय सोशालिस्टचे अध्यक्ष भाऊरावजी वानखडे यांना माहिती मिळताच त्यांनी थेट विष्णोरा गावाला भेट देऊन तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. पहा सविस्तर बातमी national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
या विष्णोरा गावामध्ये आम्ही आलो. प्लाट मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया socialist वाले आमच्या सोबत आमची टीम आहे आणि विष्णोरा गावात या प्लाट मध्ये माणसं राहतात. आम्ही नरेंद्र मोदी साहेब त्यांना विनंती करतो, या मतदारसंघाचे आमदार माननीय राजेश भाऊ वानखडे त्यांना विनंती करतो, या मतदारसंघाचे खासदार माननीय बळवंत भाऊ वानखडे त्यांना विनंती करतो, या रस्त्यात कोणी चालून दाखवत असेल तर त्यांना आम्ही बक्षीस देतो. पावसाळ्यात इतके हाल होतात, इचू काटा, तरी हे घर पा, मेन कापड लावले घराला, कॅमेरामॅन त्यांनी मेन कापडचे घर दाखवावे. तसे या घराच्या आजूबाजूला या पाठीमाग आमच्या घरात दरवाजा नाही, बरोबर राहायला. आमदार साहेब राजेशजी वानखडे साहेब यांनी व तो इथं bjp चे कार्यकर्ते आहेत, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्यांचा bjp च्या कार्यकर्त्याचे स्वागत करतो, आनंद आहे. परंतु bjp च्या कार्यकर्त्याचं असं घर का? आमदार bjp चे असून त्यांचं घर असतं का? कोणाचं घर आहे जी ताई? हे नाव सांगा. हे साहेबरावजी उईके दोन भाऊ आहेत, bjp चे कार्यकर्ते आहेत. आम्हाला चांगलं वाटलं, यांच्या घरावर कमळ असलेला झेंडा लावलेला आहे. आम्ही रिपब्लिकन पार्टीवाले आहोत, आम्ही कोणाचा द्वेष करत नाही, कोण्या पुतळ्याला हानी पोहोचत नाही, आम्ही सर्व जाती धर्माच्या याच्यावर आम्हाला चीड आहे. इथं झेंडा लागलेला आहे bjp चा, चांगली गोष्ट आहे, हे bjp चे कार्यकर्ते आहेत, परंतु bjp चे आमदार आहेत राजेश भाऊ वानखडे. तिवसा मतदारसंघामध्ये हे गाव येते, त्यांनी या घरकुलाला प्राधान्य देऊन इथं सडक बनवून मूलभूत गरजा पूर्ण करून ध्यान देऊन या आदिवासी लोकांकडे लक्ष देऊन यांचा उद्धार केला पाहिजे. तसेच या जिल्ह्याचे खासदार काँग्रेसचे खासदार बळवंत भाऊ वानखडे यांनी सुद्धा त्यांच्या मतदारसंघातील विष्णोरा या गावातील प्लाटमधील आदिवासी लोकांना घरकुल द्यावे, जेणेकरून यांचे हाल होणार नाहीत. हे तुम्हाला मतदान करतात, सन्मानजनक मतदान करतात, तुम्ही यांना घरकुल द्यावे, नाही तर आम्हाला लोकशाहीच्या पद्धतीनं रिपब्लिकन पार्टीवाल्यांना आंदोलन करावे लागेल. आम्ही आंदोलन करायसाठी तयार आहोत. तुम्ही विष्णोरावाले तयार आहात ताई? जोरात हा म्हणा. ठीक आहे, यांची सुद्धा तयारी आहे. आम्ही आता लवकरच घरकुल मिळाले तर ठीक, नाही तर आंदोलन करू.